यश आणि अंत या दोन्ही टप्प्याच्या मधोमध उभं राहून स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजत, मातीखाली दबलेल्या माणसांचा हुंकार आपल्या साहित्यातून अक्षरबद्ध करणारे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी मी ज्ञानेश्वर गजानन गायकवाड सर्वांच्या समक्ष आहे. सर्वप्रथम सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. सर्वांना अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसलास काय रे ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, दे बिनीवरती ताव, जगबदल घालून घाव. अशा शब्दामध्ये आपल्या बहुजन समाजामध्ये संघर्षाचे, स्वाभिमानाचे स्फुल्लिंग चेतवण्याचे काम डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनीच केले. त्यांच्या रूपानं परिवर्तनाची खूप मोठी नांदीच आहे, हे लक्षात घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. मित्र, अण्णाभाऊ साठे 1.5 दिवसात शाळा शिकले आपण म्हणतो. जे अण्णाभाऊ संतकालीन काळात आपल्या कमी वयात शाळेत जाऊन पोहोचतात आणि शाळेत पोहोचल्यानंतर संतकालीन काळातील जातीयवादी वर्णाभिमानी व्यवस्था त्यांनी शाळेत स्वस्थ बसू देत नव्हते. स्पर्श, अस्पृश्यता, शिवाशिवीसारख्या गोष्टी शाळेत सुरू व्हायला लागतात आणि मग गुरुजी सुद्धा अण्णाभाऊंना अस्पृश्य म्हणून छडी फेकून मारायला लागतात. तीच सल अण्णाभाऊंच्या काळजात रुतते. शाळेबाहेर गेलेले चिमुरडे अण्णाभाऊ शाळेवरती दगड फेकून मारतात. खरं तर अण्णाभाऊंनी शाळेवरती फेकून मारलेला दगड हा मारलेला दगड नाही तर वर्णाभिमानी व्यवस्थेवर केलेला तो पहिला हल्ला आहे, पहिला घाव आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्र, अण्णाभाऊ साठे आपल्या लहान वयात मित्रासमवेत रेठे नावाच्या शेजारच्या गावात जत्रेत गेले असतात. जत्रेत गेल्यानंतर पाहतात तर काय, काही मोठी गर्दी जमलेली आहे आणि त्या गर्दीमध्ये कोणीतरी प्रतिभावंत व्यक्ती प्रचंड आवेशाने भाषण देत आहे. लोक त्या भाषणावरती टाळ्या वाजवतात. मध्येच भारत माता की जय असे नारे सुद्धा सुरू व्हायला लागतात. अण्णाभाऊ साठे दिल्या जाणाऱ्या भाषणाकडे प्रचंड आवेशाने, कटाक्षाने अण्णाभाऊ बघायला लागतात. अचानक ब्रिटिशांची फौज येते आणि गर्दी पांगते आणि जी व्यक्ती भाषण देत होती ती व्यक्ती आपल्या घोड्यावरती मान ठोकून जंगलाच्या दिशेने धावायला लागते. अण्णाभाऊ साठे सारख्या चिमुरड्या पोराचे लक्ष त्या व्यक्तीवरच होते. गर्दी पांगते, मात्र अण्णाभाऊ साठे त्या घोड्यावरती मान ठोकून भाषण देणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी धावायला लागतात. धावत धावत जंगलाच्या मधोमध येऊन पोहोचतात तर ती व्यक्ती मागे वळून पाहते तर काय, पाठीशी ब्रिटिशांची फौज नाहीये तर मागे आहे कोण? तर हे चिमुरडं पोरगा आपल्या पाठीशी धावते. अण्णाभाऊ साठे नावाच्या त्या चिमुरड्या पोराला ती व्यक्ती घोडा थांबवून विचारते, बाळा तुझे नाव काय, तू माझ्या पाठीशी का धावतोस? तेव्हा अण्णाभाऊ साठे त्या घोड्यावरती मान ठोकून जंगलाच्या दिशेने धावणाऱ्या व्यक्तीला, जत्रेत भाषण देणाऱ्या व्यक्तीला म्हणाले, मला तुमचं नाव जाणून आमच्या फकीरांना घरी जाऊन सांगायचे, म्हणून मी तुमचं नाव जाणून घेण्यासाठी तुमच्या पाठीशी धावतोय. अण्णाभाऊ साठेने त्या व्यक्तीला नाव विचारले. त्या व्यक्तीने आपलं नाव सांगितले. ते म्हणाले, मला लोक क्रांतिसिंह नाना पाटील असे म्हणतात. ज्या काळामध्ये ब्रिटिशांच्या पायात पत्री सरकारची अर्थात प्रति सरकारची स्थापना करून ब्रिटिशांच्या पायात खिळं घालण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं होतं त्या क्रांतिसिंह नाना पाटलांशी असलेले अण्णाभाऊंचे वैचारिक संबंध मला वाटते त्यांच्या जयंतीनिमित्त लक्षात घेणे सर्वात महत्त्वाचे आहे असं मला वाटते.
मित्र, धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि धाडस काय विकत विकत मिळत नाही. त्यासाठी आपल्या पूर्वजांचा इतिहास रक्तात मनगटात ठेवावा लागतो, तेव्हाच माणूस एकटा लढाई शिकतो. जाता जाता मी एवढेच बोलून जाऊन, सखे माझे लेकरू असे लढी बाळ व्हावे ग, सखे माझे लेकरू असे लढी बाळ व्हावे ग, जाती धर्मासाठी ते काळ व्हावे ग, जाती धर्मासाठी ते काळ व्हावे ग, ज्योतिबा सम तेजाळ आणि विजाळ व्हावे ग, लढताना भीमासम निळे आभाळ व्हावे ग आणि अण्णाभाऊ साठ्यासम क्रांतीचा जळता आखाळ व्हावे ग, क्रांतीचा जळता आखाळ व्हावे ग. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपित आहे. सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.